नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आता मी आहे जतमध्ये जिल्हा परिषद मराठी शाळा क्रमांक 1 ची शाळा. या शाळेमध्ये आज शिस्त, संस्कार आणि संस्कृतीची दिंडी निघाली होती. या दिंडीचं नियोजन कशा पद्धतीने केलं होतं हे आपण थेट शिक्षकांना विचारणार आहोत. मॅडम, काय सांगाल, आज खूप छान अशी दिंडी, एक देखणा सोहळा आज इथं पार पडला, या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
खरं पाहता हा सोहळा आमचा गेली 8 दिवस चालू आहे. या 8 दिवसापूर्वी म्हणजे कालचं नियोजन असं ठरलं की आपल्याला शाळेमध्ये दिंडी साजरी करायची आहे, मग त्याचा पूर्वरंग म्हणून आपल्याला आधी तयारी करावी लागणार आहे.
बरोबर.
सुरुवातीला आमच्या शिक्षकांची मीटिंग झाली. मीटिंगमध्ये असं ठरलं की विद्यार्थ्यांना आपण पारंपरिक वेशभूषेमध्ये शाळेमध्ये बोलवावं लागेल.
अच्छा.
त्यामध्ये आम्ही संतांची वेशभूषा, विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा आणि त्याचबरोबर काही तुळशी वृंदावन घेऊन काही विद्यार्थिनी या साडीसह शाळेत आल्या पाहिजेत, हे नियोजन झालं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आमचं असं ठरलं की आपल्याला गाण्यावर जशी दिंडी खरोखर सांस्कृतिक वारसा आजही जपली जाते, तो दिंडी सोहळा आपल्याला शाळेत साजरा करायचा आहे.
हां, निघते. हम्म, हम्म.
पण पटसंख्या जास्ती असल्यामुळं इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना पूर्वरंग म्हणून पूर्वतयारी आम्ही काल घेतली की दिंडी कशी असते, वारी कशी जाते, कारण भारतीय सांस्कृतिक वारशामध्ये महाराष्ट्राची ही एक परंपरा आहे.
अच्छा. हम्म. अच्छा. हम्म. बरोबर.
खरं पाहता हा वारसा आपला ज्ञानेश्वर माऊलींपासून ते तुकोबारायांपर्यंत हा वारसा आज तारीख पालखी दिंडी जात आहे.
हम्म. बरोबर.
मग हा सोहळा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कसा रुजला जाईल, कारण ही परंपरा, हा वारसा आमच्या विद्यार्थ्यांना समजून सांगण्यासाठी काल हा दिंडी सोहळ्याचं आम्ही पूर्वरंग म्हणून विद्यार्थ्यांना उभं केलं.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर पारंपरिक विठ्ठलाच्या अभंगावर शिक्षकांसह विद्यार्थी आमचे नृत्य केले की दिंडीमध्ये कसं नृत्य केलं जातं, झेंडा कसा असतो, रिंगण कसं असतं, त्या रिंगणाचं काय महत्त्व आहे की विविध महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक खेडेपाड्यातून लोक एकत्र येतात, वेगवेगळ्या जाती परंपरा दूर सारून भक्तिमय वातावरणामध्ये विठ्ठल कसा असतो हे पूर्वरंग म्हणून काल आम्ही केलं.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याची आज असं सकाळी 7:30 वाजल्यापासून अगदी विठ्ठल जणू काय शाळा नंबर 1 हे आमची पंढरीच झालेली आहे असं आम्हाला वाटलं.
अच्छा. हम्म. वाह, क्या बात. हम्म.
आणि ह्या पंढरीमध्ये अगदी लहान पहिलीच्या बालवाडीच्या मुलापासून ते आम्ही सर्व शिक्षक पारंपरिक वेशभूषेमध्ये आलो.
हम्म. हम्म. अच्छा.
सुरुवात आमची रांगोळी रेखाटण्यापासून झाली, फलक लेखन झालं.
हम्म.
सरांनी अगदी आमच्या वरिष्ठ मुख्याध्यापक जे आहेत त्यांनी माईकचं नियोजन त्यांच्या हातात घेतलेलं, सूत्रसंचालन.
अच्छा.
त्याच्यामध्ये सुरुवातीला एक छान अशी आम्ही दिंडी काढली शाळेमध्ये की विठ्ठल रुक्मिणी, त्यानंतर पताके असतील, नंतर टाळ घेणारी मुलं असतील, त्याच्यानंतर तुळशी वृंदावन घेणाऱ्या मुली असतील, त्या एकामागून एक अशा इतक्या भक्तिमय वातावरणामध्ये शाळेतच दिंडी काढली.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हम्म.
त्याचं गावात न नेलं कारण पटसंख्या जास्ती आहे, सर्व विद्यार्थी गावामध्ये नेणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही क्रीडांगणामध्ये तो सोहळा घेतला.
हम्म. बरोबर. हम्म.
त्याच्यामध्ये सुरुवातीला काही आम्ही शिक्षकांनी सुद्धा मध्ये रिंगणामध्ये जशा बायका फुगडी घालतात, टाळ्यांचा गजर करतात, पंढरीनाथाचा जो गजर आहे त्या गजरामध्ये सगळ्यांना अगदी तल्लीन होऊन गेलेल्या होत्या.
हम्म. हां. हां. अच्छा. हम्म. हम्म. बर.
आमच्यासारखंच जणू आम्ही महिला कशा शिक्षिका असून सुद्धा आम्ही तल्लीन झालो होतो, पण आमच्याबरोबर आमची मुलं सुद्धा तल्लीन झाली होती.
हां.
जणू काही विठ्ठलच इथं प्रकट झालाय की काय असा हा नाद गजर होता. आणि ह्या दिंडी सोहळ्यानंतर पुढे आम्ही विठ्ठलाची प्रतिमा पूजन केलं. ज्ञानेश्वरी माझ्या शाळेमध्ये आहे. माझ्या शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की माझ्या शाळेत जवळजवळ 5500 पुस्तकं आहेत.
बाप.
त्याच्यामध्ये पारंपरिक पुस्तकं सुद्धा आहेत. म्हणजे ते भारताचं संविधान असेल, ती ज्ञानेश्वरी असेल, ती गीता असेल, माझ्या शाळेमध्ये आहे. आमच्या शाळेमध्ये मग त्या ज्ञानेश्वरीचं पूजन झालं, त्या तुळशी वृंदावनाचं पूजन झालं, त्या विठुरायाचं पूजन झालं आणि मग भजनाचा एक सुंदर असा कार्यक्रम इथं घेतला. विशेष भजनामध्ये सांगायचं झालं तर माझी लहान लेकरं सुद्धा खूप छान अभंग म्हटली.
वा.
इतकं सुंदर वातावरण होतं की निसर्गानं सुद्धा आम्हाला साथ दिली. रोज पाऊस असतो, पण आज ऊन आणि पावसाचा खेळ जणू काही विठुरायाच आमच्या शाळेत करत होता आणि ही पंढरी आमच्या शाळेमध्ये तयार झालेली आम्हाला दिसली.
वा. वा.
खरं पाहता आमच्या शाळेचं वैशिष्ट्य हे होतं की 2023-24 हे साल जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये आम्ही या स्पर्धेत सहभाग घेतला होता.
अच्छा.
त्या स्पर्धेमध्ये आम्ही तालुक्यात पहिला आलो होतो. 3 लाखाचं मानांकन आम्हाला मिळालं होतं आणि त्या मानांकनामध्ये या उपक्रमासाठी आम्हाला 20 गुण होते की तुमच्या शाळेमध्ये इतर उपक्रमामध्ये तुम्ही कोणता उपक्रम घेतला.
वा. बर. हा. हा.
गेल्या वर्षी सुद्धा अशीच सुंदर वारी आमच्या शाळेत झाली होती.
अच्छा.
आम्ही शिक्षकांनी सहभाग, विशेष पालकांचाही तेवढाच उत्स्फूर्त सहभाग होता.
बर.
काल पालक तर कालपासूनच तयारीला लागलेले होते की नेमकं माझ्या मुलाला कसं नटवून सजवून आणता येतंय.
अच्छा. हम्म, हम्म,
या उपक्रमात ते 3 लाखाचं बक्षीस तर मिळवलंच, पण त्याची पुढची पायरी म्हणून गेल्या वर्षी 2024-25 हे साल जे आम्ही जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री शाळा या सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये आम्ही जिल्ह्यात द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आम्ही प्राप्त केलं.
हम्म, हम्म, हम्म. हा. वा.
ते ह्याच उपक्रमाच्या जोरावर की आम्ही एक सांस्कृतिक पारंपरिक वारसा, संतांची भूमिका, संतांची माहिती जे आम्हाला अभ्यासक्रमात आहे, पण स्वतः विद्यार्थ्यांनी केल्यानंतर त्याचे अनुभव त्यांना काय येतील की हे संत महाराष्ट्राच्या भूमीमध्ये होऊन गेलेले आहेत, पण माझ्या लेकरांना ते कळावे की संत म्हणजे कोण होते, विठुराया कोण होता आणि ह्या संतांनी आपल्या महाराष्ट्रात काय इतिहास घडवला ते आमचे सर, आमचे शिक्षक कालपासून वर्गामध्ये पण सांगत आहेत आणि आज तर त्याची प्रत्यक्ष कार्यवाही माझ्या शाळेत झाली आणि अक्षर भक्तिमय वातावरणामध्ये माझी शाळा अगदी पंढरपूरच्या भक्तरसानं नाहून गेलेली होती आणि त्याच्याबरोबरच आम्ही शालेय पोषण आहारामध्ये विद्यार्थ्यांना रोज ते देतोच आहे, पण आज गोड म्हणून जिलेबीचं वाटप पण ह्या शाळेमध्ये केलं म्हणजे.
बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर. हम्म. अच्छा. बरोबर. अच्छा. हम्म. अच्छा
आणि याच्यानंतर पण आपल्याला सुंदर असं दिंडी सोहळा पाहायला मिळणार आहे.
अच्छा.
आणि ही अशी भक्तिमय रचना जी आम्ही 8 दिवस पूर्वरंग करून, काल त्याची पूर्वतयारी करून आज आम्ही भक्तिमय रसामध्ये तल्लीन होऊन गेलेलो आहे.
धन्यवाद मॅडम. मॅडम, मी तुमच्याकडे येतो. आज पालकांचा सहभाग कसा होता या कार्यक्रमात?
नमस्कार. पालकांचा सहभाग अतिशय सुंदर होता. त्याच्यामध्ये पालकांनी सुद्धा अतिशय मनोरंजक दृष्टीनं म्हणजे वारीमध्ये वगैरे सहभागी झाले, नृत्य केलं आणि शिवाय पालकांनी पण म्हणजे खूप अतिशय उत्कृष्टतेनं, उत्साहानं सगळ्या दिंडीमध्ये सहभाग घेतला.
मॅडम, मी तुमच्याकडे येतोय. पुढच्या पिढीसाठी ही दिंडी आदर्शवत नक्कीच ठरणार आहे, तर काय वाटतंय आजच्या या दिनानिमित्त?
नक्कीच खूप छान आदर्शवत अशी आज दिंडी झालेली आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये खरे पाहता अगदी लहान लेकरापासून ते अगदी आम्हा सर्व शिक्षक, पालक सर्वांनीच खूप आनंदमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये विठुरायाला एक साकड घातलेला आहे की आमची शाळा नक्कीच यापुढे एक आदर्शवत आणि ऐतिहासिक एका वारसेमध्ये सुद्धा आपल्या शाळेचं नाव होईल असं मला नक्कीच वाटतं. आणि खरोखरच या वातावरणाने खूप छान म्हणजे पंढरपुराचं वातावरण निर्मिती आम्हाला दिलेली आहे. नक्कीच आम्हाला याचा आनंद आहे आणि नक्कीच पुढं हा वारसा तंतोतंत अगदी लहान लेकरापासून त्यांच्या पुढील भावी नागरिक होईपर्यंत त्यांच्यामध्ये हे रुजणार आहे असं एक मला वाटतं मनापासून. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
आज जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर 1 या ठिकाणी दिंडीचा सोहळा आयोजित केला होता आणि लहान मुलांच्या चिमुकल्यांच्या वेगवेगळ्या वेशभूषा तसेच शाळेचे सर्व शिक्षक, पालक सगळ्यांनी मिळून हा दिंडीचा सोहळा आयोजित केला होता आणि तो छानपणे आणि अतिशय सुंदरपणे या ठिकाणी सादर झाला. आणि खरोखर यातून आपल्या विठुरायांचे दर्शन, त्याच्यानंतर अभंगे वगैरे असे का बऱ्याच मुलांनी अभंग वगैरे म्हणले, त्याबद्दल या सर्वांचा मी मनापासून शाळा व्यवस्थापन समितीच्या तर्फे या सगळ्यांचं मी मनापासून आभारी आहे.
चला तर मंडळी, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं संचित TV news. धन्यवाद.